कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अखेर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कोकणातील माजी आमदार राजन साळवी यांनी राजीनामा दिला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या उपनेतेपदाचा त्यांनी राजीनामा दिला असून राजन साळवी यांचा शिंदेंच्या शिवसेनेतील पक्षप्रवेश आता निश्चित झालेला आहे. ठाण्यात उद्या तेरा फेब्रुवारीला दुपारी तीन वाजता साळवी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. uddhav thackeray गटाचे माजी आमदार राजन साळवी यांच्या शिवसेनेच्या पक्षप्रवेशाच्या अगोदरच राजापूर विधानसभा मतदारसंघातील वातावरण हे चांगलेच तापलेले दिसून येत आहे. राजन साळवी यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाला लांजा तालुका कार्यकारिणीचा विरोध होतोय. राजन साळवी यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होऊ नये असा लांजा तालुका कार्यकारिणीने ठराव केला आहे.
राजन साळवी यांचा जर प्रवेश करून घेतला गेला गेला तर स्थानिक नेतृत्वाला आमचे आमदार किरण उर्फ भैयाशेठ सामंत यांना विश्वासात घेऊनच केला गेला पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे. कारण आमचे शहर प्रमुख किंवा आमचे इतर सर्व पदाधिकारी यांना गेल्या इलेक्शनला फार अगदी म्हणजे पोलीस स्टेशनला नेण्यापर्यंत, मानहानी कारक शब्द ऐकण्यापर्यंत फार म्हणजे फार मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. ह्याचं कुठेतरी त्यांच्याकडून योग्य पद्धतीने निसरण झालं पाहिजे, त्याशिवाय त्यांचा प्रवेश होऊ नये अशी आम्हा पदाधिकाऱ्यांची आग्रही भूमिका आहे. परवाच्या कार्यकारिणीच्या वेळी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तप्रमाणे उत्स्फूर्तपणे शिवसैनिकांची आमच्या पदाधिकाऱ्यांची भेटिंग होती. त्यावेळी सन्माननीय माजी आमदार राजन साळवी यांना आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश देऊ नये असा ठराव घातलेला आहे.